बाई लागत माझ्या अंगणावर मस्ती आले ना बाई. पावाशे पाठी जाऊन लपले. जेवाचा टाईम झाले ना हिच्या हातात पुऱ्या बघा. जेवाचा टाईम न
मोबाईल फेकीन तल्या.
तला यो यो तलाक
तिथं फेकीन. तिथं फेकीन.
का लढत काला लढत काला लढ. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये तुमचा. तर आज चाललोय आम्ही फिरायला. तर भाई पाण्याने तर आधीच दलीदार लावले, फुल पाऊस पडतं. तर अजून काही आमची बस आली नाही, तर एकला बस येणार आहे. तर भेटू आपण पुढे जाऊ. आता कुठे कुठे जाणार आहे तुम्हाला सगळं सांगतो, कंटिन्यू राहा, लास्ट पर्यंत ब्लॉग बघा. तर काही चाललोय नाक्यावर, घ्यायचं आपल्याला खायला, जायचंय तर खायला पाहिजेच ना भाई. तर चाललोय नाक्यावर, काहीतरी खायला घेऊन जातो. तर काही घेतला पूर्ण खायला आपण, बिस्किटा बिस्किटा घेतली. आता चाललो घरी. बस अजून काही आली ना आपली. एक बिग आता निघालो गावात जायला. हे बसला गाडी चालवायला आता. आद्या
अरे उतरता नाही एकटा.
हे आद्या
वरी उतर ना, वरती वरती नंतर उतर.
चर चर वरती चर
हा, बस वरती.
भाई आता बस चालविला आज.
अरे व्हिडिओ कर ना जरा तो कोणता नाही.
आता बाई लागत.
असेल, प्रत्येक घरचा माणूस आहे इथं, विचारा का बाबा तुम्ही किती पैसे दिले. म्हणून ही बस, हे आता जी आपली सहल आहे, ही जी ट्रिप आहे ती सर्वांची मिळून आहे. त्यामुळं सर्वांनी कॉपरेट करायचं, प्रत्येकाने जबाबदारीने वागायचंय.
मग गाडीत लगेच डिझेल बिझेल भरून घेतला फुल, कारण जायचं होता लांब.
काही नाना साई आता भजन चालू केले.
बाहेर बघलं तर एक नंबर व्ह्यू दिसत होता.
हम वाघा सोहम वाघा प्रेमनगरावारी,
एक नंबर गाईज दिसतंय बघा, काय क्यूट कुत्रा आहे, एक नंबर. मी थांबलोय नाश्ता करायला, ज्याचा तो नाश्ता करतोय. अयो भाई आपला दिसला बघा किंग मेकर. आता ज्याचा तो नाश्ता करतोय, इथून पुढे गेल्यावर जेवायला थांबू. आता मेवलला आलोय, अर्धे रस्त्याला थांबलोय. घेतला आता रेडबुल पियाला, पाणी वडाल आईनी पण घेतले रेडबुल. आता पुढे थांबू जेवायला, तवा पिऊ. तर काही आता थांबलो आम्ही जेवायला, उतरलो खाली. तर इथे आपल्या दोन बशी आहेत, ही एक आमची नाही दुसरी बस आहे गावातली. तर आता इथे जेवून डायरेक्ट गोकर्णाला जाऊ, तर भेटू डायरेक्ट पुढेच. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आजच्या. जेवाचा टाईम झाले नाही जे आता पुऱ्या बघा, जेवाचा टाईम ना कुठले पण टाईमला खात. भाजी बघा काही सगळी वाजते ना जेवायला आता. मी पण घेतले नाही आई तर पत्रावली भाजीच भाजीच भाजी भाकरी तर दिसत ना. आईच्या अंगणावर मस्ती आले ना बाई, प्रवासी पाठी जाऊन लपले. तर काहीच आता जेवण बिवून वगैरे आपल्या झालाय. तर आता सरळ जायला निघलोय आपण गोकर्णाला. तर आता सकाळी आठ वाजतील जायला आपल्याला. तर डायरेक्ट आपण आता गोकर्णाला गेल्यावर भेटू. तर आपल्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. काही सकाळचे पाच वाजले तरी अजून काही आम्ही पोचलो ना. अजून सहा तासाची रनिंग आहे आम्हाला. सकाळचे पाच वाजले बघा. आमचं काही पोचायचा पत्त्या ना, पण पाणी तर आमचे पहिलेच पोचला. बघा किती पाणी पडतंय, फुल पाणी. तर काही आता दुपारचे बारा वाजले ना, आम्ही नाश्ता करायला थांबलोय मधीन रस्त्याला थांबलेलो, डोसा घेतले. आता इथून गोकर्णाला जाऊ, तिथेच भेटू पुढे. मी काय अजून जाईना, किती खूप वेळ झाला पाणी लागूनच राहिले. पण आता आम्हाला फिरायला भेटेल का काय ते पण माहित ना. बसमध्ये पण जायला भिजना. नानी साबण नाश्ता करून निघल्या सगळ्या. गाईज बस बघा बस. फायनली पोहोचलो आम्ही अठरा तासानंतर गोकर्णाला. तर आता बीचवर चाललोय. तर तुम्हाला बीचवर गेल्यानंतर दाखवतो. मंदिर काय अजून उघडलं ना, चारला उघडेल, मग चारला मंदिरात पण जाऊ. आता बीचवर चाललोय फोटो बिटो काढायला. तर दोघंच आहे आम्ही, केतन भाऊच आहे. गेल्यावर दाखवतो, कंटिन्यू राहा. पोचलो फायनली आपण बीचवर. बघा लाटा बघा कसल्या येतात, एक नंबर व्ह्यू बघा. पब्लिक काही जास्त दिसे ना. जाऊ आता फोटो बिटो काढतो, मग परत रूमवर जाऊ. जेवायला बनवायला घेतले तरी डायरेक्ट आम्ही इथं आलो. इकडे येऊ बघा मंदिर.
नंतर जाऊ मंदिरात चारला. फायनली काही झाले फोटो बिटो काढून आपले, आता चाललो आपण परत. भाऊस पण आपला ब्लॉगिंग करतं. तर आता जाऊ बघू रूमवर काय झालं असेल जर खाऊ. तर आम्ही डायरेक्ट फोटो काढायला आलो इकडे, कपडे बिपडे चेंज केले, आंघोळ केली आणि डायरेक्ट बीचवर आलो. बरं पहिला फोटो काढून घेऊ, नंतरला भेटतात का नाही भेटत माहीत ना. तर आता जाऊ बघू काय झालं असेल तर जेवून घेऊ लगेच. तर काही आता नाश्ता करायला आलो. मी नारळ पाणी घेतलेला तो तर संपवला लगेच. आता आपली मॅगी आले, मॅगी खाऊन घेऊ, मग जाऊ मंदिराकडे. मॅगी घेतलेली आवशी पण टेस्ट ना, पण काय करू आता, दीडशे रुपये खपवले ना मॅगीसाठी, पण आता नाही इलाज म्हणून खायलाच लागेल. हिला तर टेस्ट नव्हती, नाही इलाज आणि खायला लागली ना. आता पाण्याची बॉटल घेऊन निघलो. आता जाऊ बघू गाडी आहे का, गेले टाकून आम्हाला. दोघाच इकडे तिकडे फिरता, कोणीच ना दिसत आमच्या ग्रुपचा. आता जाऊन बघू कोण आहेत का नाही. गाईज
खूपच जास्त टाइमपास केला हिने.
लय लवकर आल्या.
खूपच जास्त मेकअप मेकअप मुळे हिने टाइम.
ए नाही, गर्दी आहे जाम.
Makeup foundation foundation foundation.
Makeup makeup makeup.
ए नानी, लड्डू बघ कुठे आले?
लाड्या लाड्या बघा इकडे लवकर.
मोबाईल फेकीन तल्या.
तला यो यो तलाक
तिथं फेकीन, तिथं फेकीन.
का लढत काला लढत काला लढत काला
माकवीन माकवीन.
लढत काला.
मला नाही तुझ्या यानं मला बोलव ना.
बाई रडा होता, बाईला उंटावून आपण रिक्षा बसवला. जाऊ दे आता, लढू नको. मी पाण्याची ऑर्डर अजून पाठी घेऊन फिरतोय. जवळजवळ तीन दोन तास झालं.
पाणी आहे बाई त्याच्यात.
मामी फुल फाउंडेशन. तर काही झाला सगळा फिरून फिरून, आता चाललो आम्ही दुसऱ्या ठिकाणी. ट्रॉफिक लागले, तर भेटतो आता पुढे. नाचतो ब्लॉग इथंच एंड करू. जय श्रीराम.